नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. भगवान शिवाचे अवतार त्याच्या 17 अज्ञात स्वरूपासाठी एक व्यापक मार्गदर्शन. भगवान शिवाचे अवतार पूर्णपणे वैविध्यपूर्ण अवतार प्रदर्शित करतात. शिवाची सर्व समावेशक शक्ती आणि बहुआयामी स्वभावाचे प्रदर्शन करून प्रत्येकाला विशिष्ट गुण आणि प्रतिकात्मक अंतर्भावाने ओळखले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शिवाचे असे जे अवतार आहेत ते काही खूप कमी लोकांना ज्ञात नाहीत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर ह्या अवताराचे प्रत्येकाचे आत्मीय अर्थ आहेत. तर सर्वात पहिला शिवाचा अवतार म्हणजे पिंगळ, दिव्यत्वाची लय. जेव्हा आपण पिंगलाचा शोध घेतो, जो भगवान शिवाचा एक वेधक अवतार असतो, तेव्हा आपण एक संकल्पनेचा शोध घेतो जी वैश्विक आणि आध्यात्मिक दोन्ही असते. पिंगल हे विश्वाचे लयबद्ध नाडीचे प्रतिनिधित्व करते. हृदयाचा ठोका जो जीवन, मला आणि पूर्वजन्म यांना जगण्याची सुसंवाद चक्रात चालवितो. ही दैवी लय लौकिक वाद्यवृंदाचा कंडक्टर म्हणून पाहिले जाते की खगोलीय पिंडाचे नृत्य पासून ते पृथ्वी भरतीच्या ओहोटीपर्यंतच संरेखित करते. पिंगलचे आध्यात्मिक मूल्य मानव शरीरात पिंगला नाडीद्वारे प्रकट होते, जो सौर ऊर्जेशी संबंधित योगिक शरीरशास्त्रातील एक मानसिक वाहिनी आहे. ही ऊर्जा ज्वलंत आणि गतिमान पिंगलाच्या सार्वभौमिक तालुक्याच्या स्वरूपाशी समांतर आहे. एक दोलायमान थाप सर्व प्रभाव आणि विनाश चालवते. पिंगल अवतार हे अस्तित्वाचे परस्पर संबंधाचे एक शक्तिशाली स्मरणपत्र आहे. आपले जीवन हे अलिप्त घटना नसून एक भव्य चित्र गुंफले आहे. या तत्वज्ञानाला मूर्त रूप देते. पिंगल उपलब्ध अनुभव येण्याचे सखोल वर्णन वाढवते. एक गहन आध्यात्मिक दृष्टिकोन प्रदान करतो जो आपल्या सांगण्यावरून स्पष्ट करतो. भगवान शिवाचा कपाली अवतार. कपालीचा अवतार आपण ते सादर केलेले वास्तव स्वीकारले पाहिजे. प्रश्न कपाली रूप भगवान शिव घुसखोरी कवटीच्या हार चित्रित केले जातात. ते थेट दंड प्रतीक आहे. तथापि या भयावह बाह्याखाली एक तात्विक स्थिती आहे जी मानव अनुभवाशी प्रतिनिधित्व होते.
कपिलाजून दिलेल्या कवट्या बरोबरीचे चिन्हाचे प्रतीक नसून निश्चिततेचे आठवण करून जीवन जगतात. ते जीवन आपले आणि पूर्वजन्म या चक्राचे प्रतिनिधित्व करतात. हिंदू विश्वासशास्त्रातील एक आवर्ती थीम ते सूचित करतात की मृत्यूदर निर्माण करण्यासाठी नाही, तर आपल्या तात्कालिक अस्तित्वाची समज वाढवणे आहे. कपाली हे एक अत्यावश्यक अस्तित्वात्मक सत्याचे मूर्त स्वरूप आहे. आपले सांसारिक जीवन क्षणिक आहे. ही दूरचे उदास असण्यापासून, भौतिक गोष्टीपासून अलिप्त राहण्याची आणि आध्यात्मिक पूर्तता शोधणे सामर्थ्य देते. सहमती स्वीकारून आपण आपल्या जीवनात खरोखरच महत्त्वाच्या असलेल्या गोष्टींना प्राधान्य देऊ शकतो, स्वतःला बंधनकारकपणे मुक्त करू शकतो. कपालीचे रूप हे आध्यात्मिक ज्ञानाच्या मार्गाचे प्रतीक आहे, जो आपल्या मृत्यू मान्य करतो परंतु त्याच्या पलीकडे पाहतो. ते मृत्यूला शेवट म्हणून नव्हे, तर जीवनाच्या प्रवासाचा अविभाज्य भाग म्हणून. जेव्हा आपण कपालीला आलिंगन देतो, तेव्हा आपण आपल्या अस्तित्वाला समृद्ध करणाऱ्या समाजाचे स्वागत करतो. जीवनातील क्षणभंगूर आनंद आणि आध्यात्मिक साधने या दोन्ही गोष्टीचा समावेश करण्यासाठी आपला दृष्टिकोन विस्तृत करतो. भगवान शिवाचा भीमाचा अवतार. भीमाचा अवतार सामर्थ्याबद्दल खूप काही बोलतो, परंतु केवळ भौतिक अर्थाने नाही, तर भीमाच्या रूपातील भगवान शिव आध्यात्मिक आणि नैतिक बळाचे प्रतिनिधित्व करतात. भीमचे सामर्थ्य हे प्रतिकूल परिस्थितीत खंबीरपणे उभे राहणे, धार्मिकता वाढवणे आणि वाईटावर मात करणे हे आहे. हा अवतार भक्तांना आंतरिक शक्ती शोधण्यासाठी प्रोत्साहित करतो. ज्याप्रमाणे भीम ही वाईट विरुद्ध शक्ती आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीमध्ये वैयक्तिक राक्षसावर मात करण्याची शक्ती असते. मग ते अज्ञान, अहंकार, लोभ किंवा इतर नकारात्मक प्रभाव असो. भीम धैर्य आणि लवचिकता अशा गमावता किंवा अन्यायकारक मार्गांचा अवलंब न करता जीवनातील युद्धांना सामोरे जाण्याची क्षमता निर्माण करतो. भीम सामर्थ्य आणि शौर्याचे प्रतीक असल्याने शक्तीसोबत येणाऱ्या जबाबदाऱ्यांचे स्मरण देखील आहे. भीमाच्या मते सामर्थ्य म्हणजे वर्चस्व नसून स्वतःचे, इतरांचे आणि धर्माचे संरक्षण करणे. मूक प्रेक्षक राहणे सोपे असतानाही अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे आव्हान आहे.
भगवान शिवाचा विरूपाक्ष अवतार. विरूपाक्ष म्हणून भगवान शिव शाश्वत निरीक्षकाची भूमिका करतात. हा अवतार लौकिक खेळात भाग घेत नाही, परंतु शिवाची सर्व व्यापिता आणि सर्वज्ञता अधोरेखित करून त्यावर लक्ष ठेवतो. विरूपाक्ष हा सर्व काही पाहणारा दैवी डोळा आहे, जो झोपत नाही आणि डोळे मिचकावत नाही, अशा दक्षतेचे सूचक आहे. विरूपाक्षाचे सर्व व्यापित्व हे सूचित करते की कोणतेही कृत्य चांगले किंवा वाईट परमात्म्याच्या लक्षात येत नाही. हे उत्तरदायित्वाची भावना निर्माण करते आणि नैतिक अत्याचारांना प्रतिबंध करते. विरूपाक्षाची नजर केवळ निर्णयाकडे नाही, ही एक दयाळू नजर आहे जी मानवी संघर्षाबद्दल सहानुभूती दर्शवते, जे शोधतात त्यांना मूक मार्गदर्शन देते. तात्विक स्तरावर विरूपाक्ष हे अबाधित जागरूकतेचे अवस्थेचे प्रतिनिधित्व करते. ध्यानाच्या अवस्थेप्रमाणेच, जिथे एखादी व्यक्ती केवळ निरीक्षक बनते, सांसारिक आसक्तीपासून अलिप्त असते, पूर्वग्रह किंवा अहंकार न ठेवता वस्तुनिष्ठेपणे जीवन पाहण्याची आणि आपल्या चैतन्याशी, आपल्यातील शाश्वत साक्षीशी सुसंगत राहण्याची ही आठवण आहे. तर भगवान शिवाचा लोहित अवतार. लोहित हा भगवान शिवाचा एक पैलू आहे, जो त्याच्या सर्वव्यापी आणि बहुआयामीपणाची समज वाढवतो. लोहित नावाचे भाषांतर जो प्रवास करतो किंवा व्यापतो असा होतो. या रूपात शिव हा जगाचा आणि क्षेत्रांचा मार्गक्रम करणारा आहे, दैवी शक्ती जी अस्तित्वाच्या सर्व स्तरावर अस्तित्वात आहे. लोहित द्वैत नसलेल्या संकल्पनेचा अंतर्भाव करतो. हे आपल्याला आठवण करून देते की परमात्म्याच्या कोणत्याही सीमा नाहीत आणि शिव सर्वत्र उपस्थित आहे. सर्वोच्च स्वर्गीय क्षेत्रापासून पृथ्वीच्या विमानापर्यंत, पाताळाच्या खोल कोपऱ्यापर्यंत परमात्म्याचे अस्तित्व नाही असे कोणतेही स्थान नाही. शिवाय लोहित अन्वेषण आणि कुतूहलाला प्रोत्साहन देते. ज्याप्रमाणे शिव क्षेत्रातून मार्गक्रम करतो, त्याचप्रमाणे आपल्या अंतर्मनाची खोली आणि रुंदी जाणून घेण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन दिले जाते. हा अवतार आपल्याला शिकवतो की आपली क्षितिजे विस्तृत करण्यात आणि आपल्या दृष्टिकोनांना आव्हान देण्यातच शहाणपण आहे. शास्त्र पवित्र ग्रंथाचा स्रोत. अवतारशास्त्र हे दैविक लेखक पवित्र ग्रंथ आणि आध्यात्मिक ज्ञानाचे स्रोत म्हणून भगवान शिवावर प्रकाश टाकतात. शास्त्र म्हणून शिव हे आदामी ऋषी, प्रथम योगी आणि शाश्वत ज्ञानाचा प्रसार करणारे आहेत. हे फॉर्म ज्ञानाचे पवित्र आणि त्याचे जतन आणि प्रसार यांचे महत्त्व अधोरेखित करतो. शास्त्र हे हिंदू धर्मग्रंथामध्ये अंतर्भूत असलेल्या दैवी ज्ञानाला मूर्त रूप देते, आध्यात्मिक ज्ञानासाठी मार्ग प्रकाशित करते. शास्त्राचे ज्ञान आणि सांसारिकतेच्या पलीकडे जाऊन साधकांना अंतिम मुक्तीकडे मार्गदर्शन करते. शिवाय शास्त्राने शिकणे आणि शिकवण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. ज्याप्रमाणे शिव दैवी बुद्धी देतो, त्याचप्रमाणे आपल्याला सतत शिकण्यासाठी, वाढण्यास आणि इतरांना ज्ञान देण्यास प्रोत्साहित केले जाते. शास्त्र आपल्याला आठवण करून देतं की ज्ञान हा अज्ञानाचा अंधार दूर करणारा दिवा आहे आणि हा प्रकाश वाटणे हे सर्व कर्मामध्ये श्रेष्ठ आहे. तर अजप्पड म्हणजे अजिंक्य. अजप्पडचा अवतार म्हणजे भगवान शिवाचा एक अवश्य पैलू समाविष्ट करतो. अजिंक्यता अजप्पड ज्याला पराभूत होऊ शकत नाही असे भाषांतरित करते, जे शिवाची सर्वोच्च शक्ती आणि वैश्विक किंवा अन्यथा सर्व शक्तीवर प्रभुत्व दर्शवते. शिवाचे हे चित्रण वाईटावर चांगल्याचा, अधर्मावर धर्माचा विजय दर्शवते. हे धर्मकतेचे रक्षणकर्ता आणि संरक्षण म्हणून शिवाच्या भूमिकेचे द्योत आहेत, जो अत्यंत भयंकर आव्हानांना तोंड देऊनही अपराजित आहे. अजप्पड हे भक्तासाठी आशेचे आणि लवचिकतेचे किरण आहे. प्रवास कितीही खडतर असला तरी धार्मिकतेच्या मार्गावर असताना कोणताही अडथळा फार मोठा नसतो, हा विश्वास त्यातून निर्माण होतो. अजप्पड चिकाटी आणि धीराची भावना मजबूत करते, भक्तांना परीक्षा आणि संकटांना सामोरे जाण्यास सक्षम बनवते. तर भगवान शिवाचा शंभू अवतार म्हणजेच आनंदाचा उगम. शंभूच्या रूपात भगवान शिव शुद्ध आनंदाचे प्रतीक आहेत. शंभू आनंदाचा उगम असे भाषांतरित करून आध्यात्मिक ज्ञान आणि आत्म साक्षात्कारातून निर्माण होणाऱ्या समाधानाची आणि शांतीची अंतिम स्थिती दर्शवते. शंभू हे ब्रह्मांडात व्यापलेल्या आनंदाचे दैवी प्रकटीकरण आहे, जे आपल्या अंतरात्म्याशी आत्म्याशी एकरूप झाल्यावर प्राप्त होणाऱ्या शांततेचे प्रतीक आहे.
खरा आनंद हा भौतिक संपत्ती किंवा ऐहिक सुखांच्या पलीकडे आहे, ही संकल्पना शंभू अधोरेखित करतात. आपल्या दैवी स्वरूपाचा साक्षात्कार आणि परमचैतन्याशी एकरूप होण्यात ते आपल्यामध्येच आहेत. शंभूचा आनंद हा क्षणभंगूर सुखाचा नाही, तर बाह्य परिस्थितीचा प्रभाव न ठेवता चिरस्थायी समाधानाचा आहे. हे जीवनाचे अंतिम ध्येय म्हणून आंतरिक शांती आणि आत्मप्राप्तीचा पाठपुरावा करण्यास प्रोत्साहित करते. शंभू हे एक स्मरण आहे की जीवनाच्या गोंधळात आपण स्वतःमध्ये, आपल्या दैवी तत्वात शांतता शोधू शकतो. भगवान शिवाचा चंद अवतार म्हणजेच अंधारात ल्युमिनियर. चंदाचा अवतार भगवान शिवाला दैवी प्रकाशमान म्हणून प्रस्तुत करतो, जो अंधारावर प्रकाश टाकतो. चांद म्हणजे चंद्र अक्षरशः आणि रूपात्मक दोन्ही प्रकारे अंधारात प्रकाश आणणारी खगोलीय अस्तित्व म्हणून शिवाच्या भूमिकेचे प्रतीक आहे. चंद हे आशेचे आणि मार्गदर्शनाचे प्रतीक आहे, जे आपल्याला आठवण करून देतात की अगदी गडद काळातही दैवी प्रकाश आपल्याला मार्गदर्शन करतो. ज्याप्रमाणे चंद्र अंधाऱ्या रात्रीत प्रकाश देतो, त्याचप्रमाणे चंद म्हणून शिव आपल्याला जीवनाच्या अंधारात टप्प्यातून मार्गदर्शन करतो, आपला मार्ग शहाणपणाने आणि आशेने प्रकाशित करतो. या व्यतिरिक्त चंद हा चंद्राच्या थंड सुखदायक प्रकाशप्रमाणे मनाची शांतता आणि प्रसन्नता देखील दर्शवितो. हे भक्तांना शांत मन विकसित करण्यास प्रोत्साहित करतात, जे स्पष्टता आणि समज प्राप्त करण्यासाठी आणि जीवनातील आव्हानांना समतोलतेने निगेटिव्ह करण्यासाठी आवश्यक आहे. भावाचा अवतार अस्तित्वाच्या प्रवर्तक म्हणून भगवान शिवाची भूमिका अधोरेखित करतो. भावाचा अनुवाद असणे किंवा जग असा होतो, जो विश्वाची निर्मिती, जतन आणि विनाश यातील शिवाची अविभाज्य भूमिका अधोरेखित करतो. भव हे सर्व प्राणीमात्रामध्ये आणि संपूर्ण विश्वामध्ये परमात्म्याच्या सर्व व्याप्तीचे प्रतीक आहे. हे शिवाचे जीवनाच्या प्रत्येक स्वरूपाशी अविभाज्य संबंध दर्शविते. दैवी एकतत्वाच्या तत्वावर जोर देते. शिवाय भावचक्रीय काळाच्या हिंदू तत्वज्ञानाचा पुनरुच्चार करतो. निर्मिती, संरक्षण आणि विनाश यांचे अंतहीन चक्र, ज्यामध्ये शिव महत्त्वाची भूमिका बजावतो. भाव हे स्मरणपत्र आहे की आपले अस्तित्व दैवी शक्तीद्वारे शासित असलेल्या एका मोठ्या वैश्विक चक्राचा भाग आहे.
अहिर्बुध्न्य म्हणजे दीपाचा नाग. अहिर्बुध्न्याने भगवान शिवाला महासागराच्या खोलीत राहणारा दिव्य नाग म्हणून सादर केले. अहिर्बुध्न्या या नावाचा अनुवाद खोलाचा साप किंवा खोलातून जन्मलेला असा होतो. हा अवतार शिवाच्या गूढ आणि सखोल स्वभावावर भर देतो, जे न दिसणाऱ्या खोलीत असलेल्या ज्ञानाचे प्रतिनिधित्व करतो. सर्पाचा आकार शहाणपण, रहस्य आणि रहस्य दर्शवतो. ज्याप्रमाणे एक साप लपलेल्या ठिकाणी राहतो, त्याचप्रमाणे शिव अहिर्बुद्धाप्रमाणे गूढ शहाणपणाचे आणि आध्यात्मिक सत्यांचे प्रतीक आहे, ज्यांना शोधण्यासाठी अंतर्यामी प्रवास आवश्यक आहे. पृष्ठभागाच्या पलीकडे असलेल्या दैवी संतांचा शोध घेऊन आपल्या आध्यात्मिक शोधात खोलवर जाण्याचा एक कॉल आहे. शिवाय अहिर्बुध्न्यातही परिवर्तनाला मूर्त रूप दिले जाते. ज्याप्रमाणे साप आपली त्वचा फोडतो, त्याचप्रमाणे आपल्याला आध्यात्मिक वाढ आणि परिवर्तन स्वीकारून आपले अज्ञान आणि भ्रम दूर करण्यास प्रोत्साहित केले जाते. अश्वत्थामा म्हणजे शाश्वत योद्धा. भारतीय महाकाव्य महाभारतातील एक पात्र अश्वत्थामा हा भगवान शिवाचा अवतार मानला जातो. तो एक चिरंतन योद्धा आहे, अमरत्वाने आशीर्वादित आहे, दैवी चेतनेच्या टिकाऊ आणि अजिंक्य स्वरूपाचे प्रतीक आहे. अश्वत्थामा अधर्म विरुद्ध प्रतिकार करण्याच्या अतुलनीय भावनेचे प्रतिनिधित्व करतो. संकटे आणि संकटांना तोंड देत असतानाही त्याचा आत्मा अविचल राहतो, जो शिवाच्या शाश्वत आणि अटल साराला प्रतिबिंबित करतो. शिवाय अश्वत्थामाचे पात्र शक्ती आणि ज्ञानाच्या दुरुपयोगाविरुद्ध चेतावणी म्हणून काम करते. अहंकार, क्रोध आणि सूड यांच्यामुळे होणारी कृती दुःखाला कारणीभूत ठरते, याचा पुरावा त्याचे जीवन आहे. म्हणून हा अवतार शहाणपणाने आणि सावधगिरीने शक्ती वापरण्याचे आवाहन करतो. शार्बा अवतार, भक्तांचा रक्षक. शार्बाचा अवतार भगवान शिवाला भयंकर स्वरूपात दर्शवतो. दैवी संरक्षणाचे प्रतीक आहे. एक भाग सिंह आणि काही पक्षी असा प्राणी म्हणून चित्रित केलेले शराबा हे शिवाच्या भक्तांचे रक्षण करण्याचा अफाट शक्तीचे प्रतीक आहे. शार्बा हे दैवी क्रोधाचे प्रतीक आहे, जे पुण्यवानाचे नुकसान करू पाहतात.
हे दैवी संरक्षणात्मक स्वरूप अधोरेखित करते, आम्हाला खात्री देते की दैवी न्यायाचा विजय होईल आणि नीतिमानाचे नेहमीच संरक्षण केले जाईल. शिवाय शराबा भीती आणि अडथळ्यावर मात करण्याची क्षमता देखील दर्शवतो. ज्याप्रमाणे शराबा एक शक्तिशाली प्राणी आहे, त्याचप्रमाणे आपणही जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी आंतरिक शक्ती आणि लवचिकता जोपासू शकतो. भैरव, ईश्वराचे भयानक पैलू. भैरव हा भगवान शिवाचा आणखी एक उग्र अवतार आहे, ज्याला अनेकदा भयानक अवतार म्हटले जाते. भैरव ईश्वराच्या विध्वंसक आणि परिवर्तनशील पैलूंचे प्रतिनिधित्व करतो. अहंकाराचे विघटन आणि नकारात्मक प्रवृत्तीच्या उच्चाटनाचे प्रतीक आहे. भैरव म्हणजे केवळ भीती निर्माण करणे नव्हे, तर आत्मनिरीक्षण आणि परिवर्तनाची प्रेरणा देणे. त्याचे भयानक रूप जीवनाच्या क्षणिक स्वरूपाचे स्मरण करून देते आणि अहंकारी इच्छा आणि आसक्तीपासून अलिप्त राहण्याची गरज आहे. शिवाय भैरव आपल्याला आपल्या भीतीचा सामना करण्यास, आत्मपरीक्षण करण्यास आणि आपल्या खालच्या प्रवृत्तीमध्ये परिवर्तन करण्यास भाग पाडून आध्यात्मिक वाढीस प्रोत्साहन देतो. तो दैवी न्यायाचे प्रतीक म्हणून उभा आहे, धर्माचे समर्थन करतो आणि वैश्विक संतुलन राखतो. भगवान शिवाचा नटराज अवतार, नृत्याचा देव. नटराजाचा अवतार विश्वाच्या शाश्वत नृत्याचे नृत्य दिग्दर्शन करणारा वैश्विक नर्तक म्हणून भगवान शिवाचे प्रतिनिधित्व करतो. तांडव म्हणून ओळखले जाणारे नटराजाचे नृत्य सृष्टी संरक्षण आणि विनाश या चक्रीय स्वरूपाचे प्रतीक आहे. नटराज हा लय आणि सुसंवादाचा अवतार आहे, जो काळाच्या लयबद्ध प्रवाहाचे आणि विश्वाच्या शाश्वत गतीचे प्रतीक आहे. नृत्य विश्वासाचे निरंतर चक्र आणि जीवनाची गतिशीलता दर्शवते. शिवाय नटराजाचे नृत्य हे जीवनाच्या नृत्याचे एक गहन रूपक आहे. आनंद आणि दुःख, निर्मिती आणि विनाश, जीवन आणि मृत्यू यांचे सुसंवादी मिश्रण आहे. हे आपल्याला जीवनाला त्याच्या सर्व गतिमानतेमध्ये स्वीकारण्यास शिकवते, त्याच्या सतत बदलत्या नृत्यामध्ये आपले सामंजस्य टिकवून ठेवते. रुद्र म्हणजे गर्जना करणारे वादळ. रुद्राचा अवतारात भगवान शिव गर्जना करणाऱ्या वादळाच्या रूपात प्रकट होतात. वारा आणि गडगडाटासाठी संबंधित भयंकर देवता रुद्र शिवाच्या वादळी विध्वंसक पैलूचे प्रतीक आहे.
कच्च्या शक्तीचे आणि अनियंत्रित ऊर्जेचे मूर्त रूप आहे. रुद्राचा उग्र स्वभाव केवळ विनाशाबद्दल नाही, तर आवश्यक बदल आणि परिवर्तनाबद्दल आहे. ज्याप्रमाणे वादळ जुन्याला उडवून नव्याने मार्ग काढते, त्याचप्रमाणे रुद्राचा रोष नकारात्मक प्रवृत्तीच्या विरघळून सकारात्मक बदलाचा जन्माचे प्रतीक आहे. शिवाय रुद्र अदम्य ऊर्जा आणि अपरिष्कृत शक्तीला मूर्त रूप देतो. आपल्यातील अदम्य शक्ती आणि लवचिकतेची आठवण करून देतो. अडथळ्यांचे संधीमध्ये रूपांतर करून आपली ऊर्जा सकारात्मक रीतीने वाहण्यासाठी तो आपल्याला प्रोत्साहित करतो. अर्धनारीश्वर, पुरुष आणि स्त्रीलिंगी यांचे दैवी संश्लेषण. अर्धनारीश्वराचा अवतार भगवान शिवाला एका अद्वितीय रूपात सादर करतो. एक संमिश्र अँड्रोजिनस प्रतिनिधित्व, तेथे ते अर्धे पुरुष आणि अर्धी स्त्री आहेत. अर्धनारीश्वर हे विश्वाच्या पुरुष आणि स्त्रीलिंगी शक्तीच्या संश्लेषणाचे प्रतीक आहे आणि हे विरोधक एकाच अस्तित्वात सुसंवाद एकात्मतेमध्ये कसे अस्तित्वात आहेत हे स्पष्ट करते. पुल्लिंगी अर्धा भाग आणि शिव पुरुष किंवा वैश्विक आत्म्याचे प्रतिनिधित्व करतो, तर स्त्रीलिंगी अर्धा भाग शक्ती, प्रकृती किंवा विश्वाची ऊर्जा देणारी शक्ती दर्शवतो. अर्धनारीश्वर सूचित करतो की ते वेगळे नाहीत, परंतु मूलतः समान दैवी वास्तव्याचे पैलू आहेत. अर्धनारीश्वराचे गहन आधिभौतिक परिणाम आहेत. हे निसर्गाच्या द्वैतवादी शक्तीच्या संतुलनावर जोर देते. सक्रिय आणि निष्क्रिय, सकारात्मक आणि नकारात्मक, निर्मिती आणि विनाश. हा अवतार अद्वैतवाद किंवा अद्वैताचे तत्त्वज्ञान अधोरेखित करतो. सर्व जीवन प्रकारांची एकता आणि परस्परावलंबन अधोरेखित करतो. शिवाय अर्धनारीश्वर प्रत्येक व्यक्तीमध्ये पुरुष आणि स्त्रीलिंगी ऊर्जेचा सुसंवादी समतोल राखण्यास प्रोत्साहन देतो. हे एक स्मरणपत्र म्हणून काम करते की प्रत्येक व्यक्तीमध्ये या दोन्ही ऊर्जा असतात आणि त्यांच्यातील संतुलन साधणं हे आध्यात्मिक वाढ आहे आणि आंतरिक सुसंवादासाठी महत्त्वपूर्ण आहे. भगवान शिवाची ही रूपे अस्तित्वाचे अनंत पैलू प्रतिबिंबित करतात. प्रत्येकाचा गहन आध्यात्मिक अर्थ आहे. त्यांचा अभ्यास करून आपण या पराक्रमी देवतेबद्दलची आपली केवळ समजच नाही, तर आपल्या अस्तित्वाला नियंत्रित करणारी व्यापक वैश्विक तत्त्वे देखील खोलवर घेतो.